प्रभाग क्रमांक 11 शिवसेना नगरसेविका सीमाताई निगळ तसेच सामाजिक कार्यकर्ते गोकुळ शेठ निगळ यांच्या प्रयत्नातून प्रथमच सौभाग्य लॉन्समध्ये रविवारी भव्य मोफत आरोग्य शिबिर घेण्यात आले. शिवसेना महानगर प्रमुख अजय बोरस्ते, शिवसेना गटनेते विलास शिंदे, नगरसेवक संतोष गायकवाड, भागवत आरोटे, दीपक दातीर, नैना गांगुर्डे, लोकेश गवळी आदी मान्यवरांसह सातपूर शहरातील शिवसेना पदाधिकारी, महिला आघाडींसह सर्व पक्ष सातपूरकरांच्या उपस्थितीत आरोग्य शिबिराचे उद्घाटन संपन्न झाले. महानगर प्रमुख अजय बोरस्ते यांनी या उपक्रमाचे भरभरून कौतुक.
निवडणुकीमध्ये निवडून येणं खूप सोपं असतं, पण निवडणुकीत निवडून आल्यानंतर लोकांमध्ये काम करणं, लोकोपयोगी काम करणं हे खूप महत्वाचं आहे आणि त्याची सुरुवात तुम्ही ताबडतोब केली याबद्दल तुमचं अभिनंदन. आपला प्रभाग हा स्वच्छ असला पाहिजे, आपला प्रभाग हा सुंदर असला पाहिजे, त्यामध्ये चांगले उद्यानं पाहिजेत, खेळायची मैदानं पाहिजे. याबरोबर आपल्या प्रभागातील जे नागरिक आहेत त्यांचं आरोग्य चांगलं असलं पाहिजे, सुदृढ असलं पाहिजे. असा एक उदात्त विचारातून आजचं हे शिबिर होत आहे. या ठिकाणी मी आभार मानेल साईनाथ मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचं, विशेषतः डॉक्टर ऋषिकेश गांगुर्डे आणि डॉक्टर रोहित सोनवणे यांचं, की तेही शिवसेनेच्या या आमच्या उपक्रमामध्ये सहभागी झाले. आपले सगळे डॉक्टर्स या ठिकाणी आले आणि आपण बघतो आहोत की खऱ्या अर्थानं नागरिकांनी याला सुद्धा खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे. आमचे उपमहानगर प्रमुख बाळा गवळी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना मला सांगायचं आहे की अशाच पद्धतीची शिबिरं ही आपल्या प्रत्येक प्रभागात झाली पाहिजे.
सातपूर शिवसेनेच्या वतीने शिबिरातील सर्व सहभागी वैद्यकीय तज्ज्ञांसह मान्यवरांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. शिवसेना गटनेते विलास शिंदे यांनी सातपूरकरांच्या आरोग्याची काळजी घेणाऱ्या सीमाताई निगळ, गोकुळ शेठ निगळ या दाम्पत्याला शुभेच्छा दिल्या.
या ठिकाणी आज काम होत आहे, याचं खऱ्या अर्थानं कौतुक होतं. आणि खरोखरच पक्षप्रमुखांना अपेक्षित असलेलं काम सीमाताई आणि गोकुळ भाऊ तुमच्या माध्यमातून या भागात होत आहे. त्यामुळे एक शिवसेनेचा एक पाईक म्हणून मला त्याचा खऱ्या अर्थानं आपला अभिमान वाटतो. या शिबिरामध्ये ज्या माता भगिनी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, यांनी जास्तीत जास्त मोठ्या संख्येने या शिबिराचा लाभ घ्यावा. या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व नगरसेवक, स्थानिक सर्व शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, आजी माजी पदाधिकारी, शिवसेनेचे महिला आघाडी या सर्वांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो, सर्वांचं स्वागत करतो आणि आभारी मानतो.
Doctor Rohit Sonawane, doctor Rishikesh Gangurde, doctor Sushil Chaudhari, doctor Sunil Bhoye, doctor Ravindra Gunjal, doctor Priyanka Gaikwad आदी वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञांनी कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी, स्त्रियांचे आजार, हाडांचा ठिसूळपणा, लहान मुलांचे आजार, मधुमेह, हृदयरोग, रक्तदाब तपासणी केली. प्रभागातील नागरिकांसाठी अशाच प्रकारचे सर्व सुविधायुक्त मोफत आरोग्य शिबिरे यापुढेही राबवणार असल्याचे नगरसेविका सीमाताई निगळ तसेच सामाजिक कार्यकर्ते गोकुळ शेठ निगळ यांनी सांगितले.
आता साहेबांनी सांगितले की 80% समाजकार्य आणि 20% राजकारण. तसंच प्रकारे आम्ही पहिले आरोग्य हे महत्त्वाचं समजून आज हे आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे. तर त्या आरोग्य शिबिरात भरपूर लोकांनी आज प्रतिसाद दिला, सर्वजण मान्यवर सर्व आले, त्यांचे पहिले आभार मानते. आणि आजच्या दगदगीच्या काळामध्ये स्त्री ही सगळ्यात महत्त्वाची असते की तिला सर्व सांभाळायचं, घर पण सांभाळायचं, मुलं सांभाळून, सगळं सांभाळून आपल्या आरोग्याकडे लक्ष देण्यास वेळ नसतो. तर तो वेळ काढून त्यांनी आपल्या आरोग्यासाठी इथं शिबिरामध्ये का होईना, पण आता डॉक्टरांकडे जाणार, नंबर लावणार, वेळ जाणार, ही गोष्ट होत नाही. त्यामुळे आज जे आरोग्य शिबिर ठेवलं इथे महिलांनी जास्त करून येऊन आपल्या आरोग्याची काळजी म्हणून इथे येऊन आपले चेकअप करून घ्यावी ही मी सर्वांना विनंती करते. आणि असेच आरोग्य शिबिर यापुढेही आपण चालूया तुमच्या सहकार्याने. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय आमचे पक्षप्रमुख श्री उद्धवजी ठाकरे साहेब व आदित्य साहेब ठाकरे साहेब यांच्या प्रेरणेने व आमचे नाशिक जिल्हा शिवसेना प्रमुख विजयजी करंजकर साहेब, महानगर प्रमुख श्री अजयजी बोरस्ते साहेब व विलासअण्णा शिंदे आमचे गटनेते साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज जे आम्ही इथं जे महाआरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे, तरी याचा सर्व येथील प्रभागातील सर्व 11 मधील सर्व प्रभागातील नागरिकांनी चांगल्या पद्धतीने लाभ घेतला, त्यामुळे सर्वांना चांगला फायदा होईल असेच मी सर्व आमच्या शिवसेना पक्षाच्या वतीने सर्वांना विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रभागातील बहुसंख्य नागरिक महिलांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील पगारे, सातपूर.